गाई वासरांवर जीवापाड प्रेम करणारा जगाचा पोशिंदा माझा शेतकरी कष्टकरी बळीराजा आणि त्यांचा अत्यंत आनंदाचा सण म्हणजे बैलपोळा. त्यासाठी विशेष मंगलाष्टिका. शुभ मंगल सावधान सावधान, शिवमंगल सत्य ध्यान सत्य ध्यान, सण बैलांचा आहे आज पोळा, बळीराजा घरी सोहळा, मखमली झुली रंगवली शिंगे, कपाळी शोभती भासिंगे, सर्जा राजा कैसे सजले धजले, आनंदे मिरवू लागले, हनुमंत माझा आदरे हा पूजिला, पुरण पोळी द्या नंदी राजाला, शुभमंगल सावधान.